श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 77, व्यक्तिदर्शन, त्यातील पुढील भाग, त्यांचा व्यवहार. श्री महाराजांचा व्यवहार हा सर्वस्वी त्यांच्या तत्त्वज्ञानाचा परिपाक होता. प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी असणाऱ्या आत्म्याच्या प्रकटीकरणास मार्ग दाखवून त्या व्यक्तीची अध्यात्मनिष्ठा विकसित करणे हा खरा परोपकार होय. हे करणे सोपे जाण्यासाठी श्री महाराजांनी आधी स्वतः त्याग केला व नंतर लोकांना सांगण्यास सुरुवात केली. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत त्यागच होते. काम, कांचन व कीर्ती या तीन शक्ती जगातील मोठ्या मोठ्या पुरुषांना वश करून टाकतात, पण त्यांच्या ठिकाणी या तिन्ही गोष्टींबद्दल पूर्ण निर्वासनता होती. या जगातील सर्व संपत्ती व कीर्ती पायाशी चालून येत असता तुच्छतेने त्यांची उपेक्षा करणारे जीवन कसे असते याचे प्रत्यक्ष उदाहरण श्री महाराजांनी दाखवून दिले. हे जरी खरे तरी त्यांनी स्वतःच्या त्यागाचे बंड कधी माजवले नाही. पण त्यागात मोठे सामर्थ्य असते आणि त्यांच्या या त्यागाच्या बळावरच एवढे मोठे कार्य झाले. श्री महाराजांना प्रवासाची फार आवड होती आणि त्यांनी वयाच्या 12व्या वर्षापासून ते 45व्या वर्षापर्यंत कल्पनातीत प्रवास केला. या प्रवासामध्ये त्यांना तत्कालीन समाजजीवन उत्तम रीतीने पाहण्यास सापडले होते. त्यांची दृष्टी मूलगामी, व्यापक आणि सूक्ष्म असल्यामुळे लोकांची अवस्था काय आहे हे त्यांच्या लक्षात येण्यास वेळ लागला नाही. समाजातील सुबुद्ध, श्रीमंत, सत्ताधारी व पुढारी लोक हेच जेथे अत्यंत स्वार्थी व विषय लोलूप झालेले, त्या ठिकाणी अडाणी, गरीब व सामान्य जनता कशी असेल याची कल्पना करावी. म्हणून श्री महाराजांनी मध्यम व गरीब स्थितीतल्या प्रपंची लोकांना हाताशी धरले. स्वतः निराळ्या प्रवृत्तीचे असून सुद्धा ते प्रपंची लोकात पूर्णपणे मिसळले. त्यांच्या जीवनाकडे त्यांनी बारकाईने पाहिले आणि त्यांच्यामध्ये राहूनच त्यांनी त्यांना परमार्थामध्ये पुढे ढकलले. श्री महाराज मूर्तिमंत करुणाबुद्धी होते. अनेक वर्ष सांगून व त्यांचे कष्ट सोसून देखील प्रापंचिक लोक पुन्हा मूळ पदावर येतात असा अनुभव वारंवार आला तरी त्यांनी आपले काम सोडले नाही किंवा प्रापंचिकांवर ते कधी रागवले नाहीत. नुसता पैसा खर्च करून जीवाचा उद्धार होत नसतो हे पूर्णपणे जाणून श्री महाराजांनी आपले शरीर, मन, बुद्धी, वाणी, घरदार, शेतीवाडी नव्हे आपल्याजवळ असणाऱ्या सर्व शक्ती प्रापंचिकांना सुधारण्याच्या कामाला लावल्या. अत्यंत चिकाटीने, संथपणे व गाजावाजा न करता पुष्कळ वर्ष काम केले. त्यानंतर त्यांच्या कार्याचा परिणाम मात्र आपोआप दिसायला लागला.
कितीतरी सामान्य प्रापंचिक स्त्रिया व पुरुष यांच्या ठिकाणी तपस्वी लोकांना खाली पाहण्यास लावील अशा प्रकारची भगवंताची निष्ठा उत्पन्न होऊ शकते, याची उदाहरणे लोकांना पाहावयास सापडली. एकच मनुष्य पूर्णत्वाला जाण्यापेक्षा पुष्कळ माणसे थोडी तरी पुढे जाणे हे चांगले, असे श्री महाराज म्हणत. ही दृष्टी असल्यामुळे त्यांनी कधी कोणाचा अव्हेर केला नाही. समाजातील ओंगळ, उपेक्षित, निषेधाला योग्य व अत्यंत स्वार्थी लोकांशी त्यांचा संबंध आला तरी त्यांनी त्यांच्याबद्दल कधी तुच्छता दर्शवली नाही किंवा त्यांच्या भवितव्येबद्दल ते कधी निराश झाले नाहीत. कसाही मनुष्य येवो, त्याला सुधारण्याचा मार्ग त्यांच्यापाशी असे. अमक्याला सुधारायला काय करावे हा प्रश्न श्री महाराजांना कधीच आला नाही. श्री महाराजांचे मानवजातीवर इतके अगाध प्रेम होते की लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्यांचे दर्शन घेण्यास व त्यांच्या उपदेशामृताचे श्रवण करण्यास सारख्या येत आणि तेही दिवसातून 18 तास 20 तास येणाऱ्या प्रत्येक माणसाशी संभाषण करून त्याला समाधान देत. हा प्रकार वर्षोनुवर्ष सारखा चालू होता. श्री महाराज हे जन्मजातच उत्तम शिक्षक होते. त्यांच्या वयाला 60 वर्ष पूर्ण झाली तरी ते शरीराने थकले नव्हते आणि त्यांचे मन तर पूर्णपणे यौवन संपन्न होते. त्यांच्या चेहऱ्याची ठेवण प्रेमळ आणि दुसऱ्यावर छाप पाडणारी होती. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात फार आकर्षकता व गोडवा भरलेला असे. म्हणून मुलांची व तरुणांची मने आकर्षित करून घेणे त्यांच्या हातचा मळ होता. विशेषतः बुद्धिमान तरुणांना आपलेपणाचा लळा लावण्याचे त्यांचे सामर्थ्य फार विलक्षण होते. ते बहुधा स्वतः लिहित नसत, कोणास तरी लिहून घेण्यास सांगत. सांगण्याचा प्रवाह मात्र सारखा चाले. लिहिणे संपल्यावर ते पुन्हा वाचून घेत. त्यांना हिंदी, कानडी, तेलुगू, संस्कृत वगैरे भाषा उत्तम समजत. श्री महाराजांनी स्वतः ग्रंथ लिहिला नाही याचे कारण असे की सध्याचे हे चिकित्सा युग आहे. या युगामध्ये आचरणापेक्षा तर्कविलासाकडे माणसांचे अधिक लक्ष आहे. म्हणून ग्रंथात जे करावयास सांगितले आहे त्याचे आचरण करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा लोक त्यातून नाना अर्थ काढीत बसतात. अशा काळामध्ये प्रत्येक जीवाशी व्यक्तिगत संबंध जोडून त्याला वळवणे सोपे व इष्ट आहे. तत्व कितीही उच्च असले तरी त्याचा खरा व पूर्ण अर्थ त्या तत्वाच्या आचरणामध्येच समजतो, अशी त्यांची ठाम भूमिका असल्याने वेदांताची प्रमेये किंवा भगवंताची निष्ठा ही रोजच्या प्रापंचिक जीवनात उतरली पाहिजेत यावर त्यांचा फार कटाक्ष होता. परमार्थ हा प्रपंचात मिसळला पाहिजे असे ते नेहमी सांगत.
श्री महाराजांनी प्रपंच व परमार्थाची ही विलक्षण जोड आपण स्वतः घालून दाखवली. अर्थात स्वानुभवाने उत्पन्न होणारी प्रचंड तत्वनिष्ठा त्यांच्या ठिकाणी होती. म्हणून लोकांना सांगत असताना ते कधी निराश झाले नाहीत किंवा लोकांना अपयश येत राहिले म्हणून कधी ते गांगरले नाहीत. त्यांचा पिंडच भगवंताच्या प्रेमाचा असल्यामुळे प्रपंचामध्ये ते प्रेम कसे अनुभवावे याचे विवेचन ते मनाच्या तळमळीने करीत. घरच्या माणसांना दीनवाणे व कष्टी कधी ठेवू नये, त्यांची आबाळ कधी करू नये असे सांगून श्री महाराज म्हणत की ज्या प्रपंचात राम नाही त्या प्रपंचात आराम होणार नाही. हसत खेळत नकळत प्रापंचिक गप्पागोष्टी करीत परमार्थाची तत्त्वे समजावून देण्याची मोठी खूबी त्यांच्याजवळ होती. ते बोलू लागले की नेहमी त्यांचे सौजन्य व प्रेमळपणा ओसंडून लागे आणि त्यामध्ये उदात्त विचार सांगितल्यामुळे ऐकणाऱ्या माणसाच्या विचारांना ते जोराची चालना देत व काही कालानंतर त्यांच्या विचारात व आचारात क्रांती घडवून आणीत. अक्षरशः हजारो लोक त्यांच्या संगतीला राहून गेले. प्रत्येकाशी त्यांची निकट ओळख होती, म्हणून त्यांचे मंदिर प्रत्येकाला प्रेमाच्या हक्काचे वाटे. अनेक दीन दरिद्री अज्ञानी भाबड्या व अपंग लोकांना त्यांचाच आधार होता. पण मानव्याकडे पाहण्याची त्यांची दृष्टी अफाट होती. आपल्या संगतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाला भगवंताच्या निष्ठेचे म्हणजे नामाचे महत्त्व कळले पाहिजे हा त्यांचा कटाक्ष होता. म्हणून स्वतःच्या मतप्रसाराचे ते स्वतःच मुख्य केंद्र बनले. तरी पण त्यांच्या मतप्रसाराची व मत प्रतिपादनाची पद्धती कधीही आक्षेपार्ह बनली नाही. कट्टर सनातनी असो किंवा बेछूट सुधारक असो, अत्यंत सदाचरणी असो किंवा अत्यंत व्यसनी असो, अत्यंत पापभीरू असो किंवा मोठा गुन्हेगार असो, या सर्वांशी श्री महाराज प्रेमाने वागले आणि भगवंताच्या नामाचे महत्त्व अगदी शांतपणे त्यांना सांगत राहिले. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत ऋजुता होते. त्यांनी जन्मभर परमार्थाचे अखंड चिंतन केले व लोकांकडून तसे चिंतन करवून घेण्याचा प्रयत्न केला. खऱ्या परमार्थाबद्दल लोकांमध्ये नाना तऱ्हेच्या गैरसमजुती, नाना प्रकारचे प्रमाद, नाना प्रकारचे हेत्वाभास, नाना रीतीचे विपरीत आचार दृढमूल झालेले असतात. हे सर्व प्रकार दूर करण्याचा प्रचंड खटाटोप श्री महाराजांनी केला. हे काम चालू असता समाजातील अनेक व्यक्तींकडून अनेक प्रकारचा त्रास त्यांना सोसावा लागला. काही लोक त्यांची अवहेलना करीत तर काही लोक त्यांची उपेक्षा करीत, काही त्यांना तुच्छतेने वागवीत तर काही उगीचच त्यांचा विरोध करीत, काही लोक त्यांची भरमसाठ निंदा करीत तर काही त्यांची अवास्तव स्तुती करीत.
काही लोक त्यांना भोंदू व लबाड म्हणत, तर काही त्यांना गर्विष्ठ व व्यवहारी समजत. पुष्कळ लोक दुरून त्यांच्याविषयी विनाकारण गैरसमज करून घेत आणि प्रत्यक्ष परिचय होऊन निकट संबंध आला की त्यांचे मत पार बदलून जाई. परंतु या सर्व प्रकारच्या लोकांशी श्री महाराजांचे वागणे सारखेच म्हणजे उदार वृत्तीचे आणि प्रेमळपणाचे असे. त्यांचे एकंदर आयुष्य पाहता असे दिसते की त्यांच्यावर स्तुतीचा व मानाचा जितका वर्षाव झाला तितकाच निंदेचा व अपमानाचा वर्षाव झाला. पण स्तुती करणाऱ्याला त्यांनी विशेष प्रेमाने वागवले नाही आणि स्वतःवर समोरासमोरही निंदेचा प्रहार करणाऱ्याला त्यांनी रागावून दूर केले नाही. निंदकाने बरोबर त्यांच्यावरच जहरी वाग्बाण खोचला तरी श्री महाराज कमालीचे अविचलित राहत. पण भगवंताच्या नामाच्या उलट किंवा संतांच्या उलट जर का कोणी बोलला तर त्यांचा अंतरात्मा सळसळून एखादे आव्हान स्वीकारल्याप्रमाणे ते भांडावयास उभे ठाकत. अशा प्रसंगी त्यांचे भाषा सामर्थ्य, वेदांत विषयाचे अगाध ज्ञान आणि विलक्षण वादपटुत्व सर्वांना पाहावयास मिळे. श्री महाराज फार सुसंस्कृत होते. एकंदर स्त्रियांच्याबद्दल त्यांच्या मनात फार आदर असून ते स्त्रियांना फार पूज्य मानित. म्हणून त्यांच्या बोलण्या चालण्यात पुष्कळ वेळा विनोद प्रकट झाला तरी त्यामध्ये कधी अश्लीलता नसे. स्त्रियांनीच आजपर्यंत धर्म टिकवून धरला. स्त्रियांनीच समाजातील नीतिमत्ता टिकवून धरली. स्त्रियाच कुटुंबासाठी खऱ्या खस्ता खातात. स्त्रियाच पुरुषांपेक्षा जास्त निस्वार्थी असतात. ज्या घराण्यात स्त्रिया स्तुज्ञ असतात ती घराणी चांगली चालतात वगैरे गोष्टी ते नेहमी सांगत असत. ते सर्वांशी सारखेच वागत खरे, पण स्त्रियांशी आणि त्यातल्या त्या दुःखी व कष्टी स्त्रियांशी ते अत्यंत सहानुभूतीने, वात्सल्याने आणि प्रेमाने वागत. आई व आईच्या प्रेमाविषयी बोलणे निघाले तर त्यांचा गळा भरून येई व डोळ्यांना पाणी येई. आई म्हणजे भगवंताच्या प्रेमाची प्रापंचिक मूर्ती होय असे ते म्हणत. पंढरपूरला असताना पिशाच्च बाधा असलेली एक बाई त्यांच्या दर्शनाला आली. पहिल्याने तिने त्यांना नमस्कार केला, पण पुढे इकडचे तिकडचे बोलणे सुरू होऊन त्या बाईने श्री महाराजांच्या एकदम तोंडात मारली. ते पाहून आजूबाजूला उभे असणारे लोक उसळले. तेव्हा लगेच श्री महाराजांनी हा म्हणून सर्वांना गप्प बसण्याची खूण केली. ते तिच्याशी अत्यंत प्रेमाने बोलले आणि त्यांनी तिची रवानगी केली. असेच एकदा एक बाई आपल्या मुलीला घेऊन त्यांच्याकडे आली. मुलगी चांगली सुरेख व शिकलेली असून 2 वर्षापूर्वीच तिचे लग्न झाले होते. नवरा देखील चांगला शिकलेला आणि शिष्ट होता.
मुलीला दिवस गेलेले होते, पण तिच्या नवऱ्याने जर मुलगी झाली तर तुला टाकीन असा धाक तिला घातला होता. या काळजीमुळे ती बिचारी मुलगी दिवसेंदिवस खंगत चालली होती. हे सर्व ऐकल्याबरोबर श्री महाराजांना फार वाईट वाटले आणि ते बोलले, अरे रे, ह्या राक्षसांना स्त्रियांच्या अंतःकरणाची जाणीवच नाही. मुलगा किंवा मुलगी होण्यामध्ये त्याचा वाटा आहे ना, मग मुलगी झाली तर त्याला आधी फोडून काढला पाहिजे. स्त्रियांचे अंतःकरण जात्याच शुद्ध व श्रद्धायुक्त असल्याने भगवंताचा मार्ग त्यांना सोपा आहे, असे ते सांगत. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.